गुड मॉर्निंग, जगदंब जय मल्हार. आजचा दिवस सुरू झाला. आज आहे बुधवार आणि आत्ता मी फ्रेश होऊन खाली आली आहे. आता चहा पाणी करूया.
चला गाईस, चहा घ्यायला. चहाचा काही सकाळी सकाळी चहा घेतल्याशिवाय कुठलेच काम होत नाही.
हॅलो गाईज, मी आता फुलं तोडायला आली आहे. बघा, मोगऱ्याची फूल. आमच्या शेजारच्या ताईंच्या गार्डनमधले फुलं आहेत. हे बघा, किती सुंदर आहेत. वाव, आज तर देवांना फुलंच फुलं आहे. आज खूप फुलं आले गार्डनला. हे बघा, हे जास्वंदचे आणि हे तुळशी, रोज. आज भरपूर फुलं आहेत. हॅलो गाईस, मी आता देवघरात आलेली आहे. अगोदर आता देवपूजा करणार आणि देवपूजा झाल्यानंतर घरातले कामं करणार. आजची पूजा संपन्न झाली आहे. हे बघा, आजची पूजा. आता माळा करायची राहिली आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत, विष्णू सहस्त्रनाम आणि अर्गला स्तोत्र, मल्हारी स्तोत्र, जी रोजची पूजा आहे ती संपूर्ण होणार. सिद्धार्थी नवदुर्गा यशस्विनी हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला अग्रित जना कोणी शत्रुने खेळता आणि विषम संकटा माझी भरेता शरणागत अन्याय त्याचे होते केला अशुभ रण संकटी विपती ना दिसे डोळा सुख भूमसे जय भक्ता समृद्धी देवीचे पाय शेष बुद्धी तो देवेश्वरी तुझ्या.
हॅलो गाईस, आता वाजले संध्याकाळचे 6. आज आमच्याकडे पाहुणे आलेले आहे. तुमची ओळख करून देते आणि त्यानंतर आईचं भजन घेते.
हॅलो गाईस, या आहे वहिनी.
Hi, hello.
या आहे मामी आणि हा आहे भावाचा मुलगा आणि या आहे आई.
हॅलो गाईस, आता आपण आईचं भजन घेऊया.
आई, भजन म्हणा बरं.
हो, म्हणते. कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, वेळ.
कास कया लावियेला, वेळ कास कया लावियेला, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया. दीनानाथा ब्रीद सांभाळिया फुले, दीनानाथा ब्रीद सांभाळिया फुले, नको पाहू केले पाप पुण्य, नको पाहू केले पाप पुण्य, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया. पतित पावन वेद चराचरी, पतित पावन वेद चराचरी, पातकी पार उद्वरिले, पातकी पार उद्वरिले, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया. तुका म्हणे मज, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. तुका गेलो गेलो गेलो.
हॅलो गाईज, आईचं भजन पण झालं आणि आता ब्लॉग संपवते. आणि जर आमचा ब्लॉग आवडला, भजन आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.